मित्रांनो, आज आपल्या शेजारी अं, राकेश शहाणे सर. सर नमस्कार.
नमस्कार सर.
पहिली गोष्ट, तुम्ही आम्हाला खूप मोलात मो म्हणजे वेळ काढून तुम्ही आज अं, तुम्ही आम्हाला टाइम दिला सर.
हम्म.
तर आज या ठिकाणी आज जे आपले आठ, नऊ आणि दहा तारखेला जे नोटांचं आणि अं, नाण्यांचं जे प्रदर्शन होत आहे नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी, तर अं, कसं राहणार आहे प्रदर्शन?
हम्म.
अं, कधीपासून तुम्ही करताय?
अरे ही मी म्हणजे माझा हा छंद आहे लहानपणीपासूनचा. अं, मी सहावी सातवीत असल्यापासून नवनवीन नाणी, म्हणजे आमच्या आजोबांकडे एक मला असे अं, दहा बारा प्रकारचे चांदीचे, आमचे आजोबा कारागीर होते सराफी दुकानात, त्यामुळे त्यांच्याकडे जुन्या काळातली चांदीची नाणी मला सापडली सातवी आठवीत असताना.
बर बरोबर आहे.
मग तिथनं मग असं जुन्या नाण्यांचं आवड निर्माण होत गेली आणि पहिल्यापासूनच मला हिस्ट्रीची जरा आवड असल्यामुळं ती जास्त वाढत गेलं सगळं.
हा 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 हा
मग तिथनं नवनवीन नाणी, मागं चित्र असणारी, त्याला कम्युनिटी कॉइन्स म्हणतात, ते असे वाढत वाढत गेले आणि एवढ्या आठ वर्षात तर जास्त वाढले गेलं.
बरोबर आहे. नक्कीच.
असं पूर्ण झालेले टोटल सहा सात हजार क्वांटिटीमध्ये पूर्ण नाणी आणि हे आहेत. त्याच्यात दुर्मिळ शिवकालीन नाणी आहेत.
बर
शिवकालीन ह्याच्या शिवकालीन नाण्यांमध्ये दीडशे प्रकारची शिवराई सापडते आपल्या इथं.
बर बर
त्यातली ऐंशी प्रकारची आपल्या इथे आहे बघायला.
आहेत. बरोबर आहे.
अजून संस्थानांचे स्टॅम्प पेपर जुने, अँटी अँशियंट कॉइन.
बरोबर आहे. या ना.
आता हे जे आहे हे डायमंड इश्यू आहे. ह्याचा जो शेप आहे तो डायमंड इश्यू मध्ये येतो.
हा हा. हम्म हम्म.
ती सेट आहेत. बॅक साईडला गांधीजींचं येतं, भगवद्गीता वाचतानाचा फोटो आहे बॅक साईडला तो, ती येतात.
हम्म हम्म. बरोबर आहे.
असं कम्युनिटी कॉइन्स म्हणजे मागं जे याला चित्र येतात त्याला कम्युनिटी कॉइन्स म्हणतात.
हम्म हम्म. हा हा. बरोबर आहे.
पण त्याचं कलेक्शन कसं, नॉर्मली कलेक्शन काही जण करतात तर ते फक्त एक चित्र ठोकळा हा म्हणून करतात. पण माझं जे कलेक्शन आहे ते मिंट वाईज आहे पूर्ण.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे.
बॉम्बे, कोलकाता, हैदराबाद, नोएडा अशा प्रत्येक चार ठिकाणी छापल्या जातो, नाणं छापलं जातं, त्याच्या वाईज कलेक्शन आहे.
बर. हम्म हम्म. बरोबर आहे.
नोटांचं पण कलेक्शन आहे.
आता हे जे नाणं आणि हे नोटा सात हजाराचं तुम्ही एक्झिबिशन जे ठेवलेलं आहे नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी, तर तुमचा उद्देश नक्की काय आहे?
हा, उद्देश म्हणजे मुलांपर्यंत इतिहासाची माहिती पोहोचावी. आतापर्यंत शस्त्राची, गडकिल्ल्यांची माहिती मुलांपर्यंत भरपूर पोहोचलेली आहे, भरपूर पोहोचलेली आहे.
बरोबर आहे. हा हा.
तर मुलांपर्यंत चलनाचा इतिहास, सव्वीसशे वर्षापासूनचा जो चलना चलनाचा इतिहास होता तर तो पण मुलांना कळला पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
त्याच्यामुळे एक हा माझा एक प्रयत्न आहे.
हम्म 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 हम्म. आणि कलेक्शन कशा प्रकारे असणार आहे?
आता तिथं आपण हे टोटल आपले कलेक्शनचे शंभर फ्रेम झालेत.
बरोबर आहे.
तर तिथं आपण आठ नऊ दहा तारखेला एक्झिबिशन आहे आपलं नटराजला, तर तिथं आपण लावणार आहोत असं.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता बारामतीकर किंवा पंचक्रोशीमधून लोक येणार आहेत की असं काय आहे की त्यांना बघण्यासारखे की तुम्ही असं तुम्ही दाखवणार आहे, असं तुमच्याकडे वेगळं पण काय आहे?
हा, आता आतापर्यंत मी कलेक्शन करतो तर अठरा वर्षात मला बारामतीमध्ये माझ्या म्हणजे माझ्या रिलेशन रिलेटेड असं काय कुठलं कलेक्शन करणारा मला आजपर्यंत भेटलेलं नाहीये बारामतीत.
नक्कीच.
पण मी जे जुने वयस्कर लोक आहेत त्यांना विचारतो, बाबा तुम्ही भारतातली पाच हजार आणि दहा हजाराची नोट होती ती तुम्ही बघितली का?
बरोबर आहे.
ती म्हटली की आम्हाला माहितच नाही नोट होती म्हणून.
बघितली का? बरोबर आहे.
मग ती एवढी दुर्मिळ नोट आहे, ब्रिटिशांच्या काळात ती इंग्लंड म्युझियमला आहेत, त्याची सेम प्रतिकृती ही आपल्याकडे बघायला मिळणार आहे.
मिळणार आहे.
म्हणजे जुन्या काळात फाफडा नोट होत्या, ए फोर साईजच्या नोट होत्या सगळ्या.
ओके.
तर त्याच्यात दहा हजार रुपयाची एक नोट आहे, पाच हजाराची एक आहे, हजार रुपयाची एक आहे आणि शंभरची. ह्या ए फोर साईजच्या जुन्या पहिल्या फर्स्ट इश्यू नोटा येतात.
म्हणजे आकर्षण असणार लोकांसाठी खूप.
हा, म्हणजे लोकांना भरपूर ठिकाणी असं माहितच नाही की पाच हजार आणि दहा हजाराची आपल्या भारतात नोट होती.
नक्कीच.
म्हणजे हजारची जी आता बंद झाली लाल कलरची जी नोट होती, तर त्याच्या आधी पण मोठी ए फोर साईजची नोट होती.
बरोबर आहे. हा हा बरोबर. आता या सगळ्यांमध्ये शिवकालीन नाणे किती असणार आहेत?
शिवकालीन नाणी शंभर प्लस आहेत आता.
बर
आणि तिथं म्हणजे मी एक कन्सेप्ट काढलेली आहे की ज्या शिवाजी महाराजांमुळे आपल्या मंदिरात देव आहेत, तर अशा शिवाजी महाराजांचं एक तरी नाणं आपल्या देवघरात मंदिरात पूजण्यासाठी पाहिजे, की जेणेकरून पुढच्या पिढीला की माहिती होईल.
बर बर नक्कीच.
जरी एक्झिबिशनच्या मार्फत होतीच आहे, पण आणखीन स्वतःच्या घरात असलं म्हणजे जरा थोडा फरक पडतो की मुलांना, लहान मुलं विचारतात बाबा बाबा हे काय आहे, आजी हे काय आहे, तर ते पुढं पण भविष्याच्या पिढीला माहीत जाईल.
हा हा हम्म हम्म बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि आता काय ही कन्सेप्ट कशावर लक्षात आली की माझाच मुलगा, आम्ही दुकानात गेलतो, मिसेस मी आणि मुलगा गेलतो.
नक्कीच नक्कीच.
मुलांनी दुकानातनं वस्तू विकत घेतली, बिस्किट पुढे इथे वगैरे घेतलं.
बर बर हा हा
पण मुलगा आला आणि म्हणाला की पप्पा तुमचे ऑनलाईन वरनं पैसे पाठवा ना, तुमच्याकडे पैसे आहेत मोबाईलमध्ये.
बर बरोबर आहे.
म्हणजे मुलांना असं वाटतंय की मोबाईलच्या मार्फतच फक्त पैशाचा व्यवहार चालतोय.
बरोबर आहे.
त्यासाठी कन्सेप्ट आली की मुलांपर्यंत इतिहासाची माहिती पोहोचावी, त्याच्यासाठी माझा एक प्रयत्न आहे हा.
बरोबर आहे. बर. एस के हबीवर हे तुम्ही आज हे केलेलं आहे, नमूद केलेलं आहे बऱ्यापैकी पोस्टरवरती, तर त्याचं काय म्हणजे काय त्याचं मत?
हम्म एस केचा लो ही म्हणजे माझ्या मोठ्या मुलाचं नाव शिवकेश आहे, त्याचं एस के असं घेतलेलं इनिशियल, आणि मिसेसचं नाव सुद्धा शिवकन्या आहे, त्यामुळे ती एस के घेतलेली आहे असं.
बर बर बर
कारण का मिसेसने मला प्रोत्साहन केले की तुम्ही कलेक्शन म्हणजे बाहेर दाखवा मुलांना, इथे तुम्ही एवढं घरात करून ठेवलंय सगळं.
नक्कीच नक्कीच. बरोबर आहे. मग ते म्हणतात ना, एखाद्या पुरुषाच्या पाठीमाग एखाद्या स्त्रीचा एक चांगलाच एक मोलाचा हातभार असतो, तसं एक म्हणावं लागेल की मॅडमचं म्हणतात ना, आज तुम्हाला चांगलाच हातभार आहे.
हा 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 शंभर टक्के ती जर बहुमूल्य त्याच्यात ती वेळ पण देते पूर्ण.
हम्म हम्म
बाकी पैशापासून ज्या वस्तू बनवलेल्या आपल्या प्रदेशांमध्ये मांडणारे, तर तिने पैशापासून वस्तू स्वतःच्या हाताने बनवलेले आहेत ते.
बरोबर आहे. बरोबर आहे. नक्कीच सर.
शिवकालीन पिंड बनवलेली आहे, जहाज बनवलेली आहे पाच पैशाची.
बरोबर आहे. सर मॅडमनी सर्व हाताने बनवलेलं आहे.
हा हा त्याने बनवलेले, मला म्हणजे मदत असते ती सगळी.
नक्कीच. आणि अजून एक सर माझा तुम्हाला प्रश्न आहे की आता हे सर्व करायचं म्हणजे ते काय फ्री ऑफ कॉस्ट नसणार आहे, याकडे साधारणतः ह्याला सगळ्यांना खर्च किती आला तुम्हाला?
हम्म आता हे सगळे फ्रेम शंभर फ्रेम झाला ते त्याला जिलटिंग येते सगळं, दीड लाखाच्या आसपास खर्च झालाय त्याला.
दीड लाखाच्या आसपास खर्च आलाय.
हम्म
बर. अजून काय सांगताल सर? बरं काय वाटतंय बरं तुम्हाला की बारामतीमध्ये पहिल्यांदाच आपल्या की तुम्ही एक्झिबिशन भरवताय?
मग ते त्याच्यामुळेच त्याला नाव वरती मी हेडिंगच ते टाकलं होतं की बारामतीच्या इतिहासात म्हणजे प्रथम महाराष्ट्राच्या इतिहासात म्हटलं तरी चालेल.
प्रथमच. चालेल, काय हरकत नाही. मला मला तर महाराष्ट्राचंच म्हणलं पाहिजे आपण, बारामतीचं नकोच.
हा, कारण का पूर्ण असं मिंट वाईज इयर वाईज असं एक्झिबिशन असता काय कुठं झालेलं नाहीये.
झालेलं नाही. नक्कीच नक्कीच.
त्याचे एक्झिबिशनचे बिकानेर ह्या साईडला म्हणजे गुजरात राजस्थान साईडला स्टॉल हे ते खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, पण पूर्ण खरेदी विक्री म्हणजे कसं, त्याचे अल्बम असतात, अल्बम मध्ये फक्त कॉईन लावलेले असतात, अशी डिस्क्रिप्शन मध्ये माहिती नसती.
हम्म हम्म बरोबर आहे. नक्कीच. हा.
आता हे जवळपास मी चारशे ते पाचशे ए फोर साईजचे टायपिंग केलीत मी स्वतः पूर्ण.
अरे बापरे.
आणि हे डिफरंट डिफरंट प्रकार शिवाजी महाराजांच्या काळातले, त्यांच्या राज्याभिषेकावेळी काढलेले नाणे हे.
हम्म हम्म.
ही सोन्याची होन म्हणतात त्याला, ही सोन्याची होन आहे, त्याची प्रतिकृती आहे ही सेम, कारण का सोन्याची होन फक्त आपल्या भारतात सात आठच फक्त आहेत अवेलेबल.
ठिकाणी आहेत.
त्यानंतर ह्याला डेटेड शिवराई म्हणतात, ह्याच्या बाजूने वर्तुळाकार टिपके असतात, ही डेटेड असते, ह्याच्यावर जे आपलं एक शक्य हे असतं त्याप्रमाणे त्याच्यावरती दिनांक असते.
हम्म हम्म.
बाकी दुदंडी कॉईन आहेत सगळे, असे वेगवेगळे प्रकार आहेत सगळे पूर्ण. आता इथं जर तुम्ही बघितलं छ मोठ्या प्रमाणात आहे, इथं छ च छे झालेलं आहे, छ च छे झालेलं आहे, बघा इथं छे दिसते.
बरोबर आहे. हम्म हम्म. हो, बरोबर आहे.
हे असं हे पती, पतीच्या मध्ये डॉट डॉट आहेत, छ च्या लेफ्ट साईडला हे.
हम्म हम्म. म्हणजे त्या काळामध्ये त्या नाण्यांवरती ते टिपलेलं जे म्हणतात ना अक्षर, हे या टाईप होतं, हे आपल्याला बघायला मिळणार आहे.
हा हा हम्म हम्म बरोबर बरोबर, वेगवेगळे. आणि आता नॉर्मली छत्र छत्रपती असतं, तर इथं त्र आणि छ उलट झालेले, म्हणजे असे वेगवेगळे डिफरंट डिफरंट प्रकार आहेत.
हम्म हम्म. बरोबर आहे.
आता टोटल माझे शंभरच्या वरती जर प्रकार झाले तर मी एक पुस्तक काढणार आहे त्याच्यावर.
बरोबर आहे. हम्म हम्म. बर.
शिवाजी महाराजांच्या नाण्यांवर चलनावर पुस्तक कुठलंही प्रकाशित नाहीये, माझं त्याचं पन्नास टक्के काम झालेलं आहे.
नाहीये. बर बर.
म्हणजे ह्याची प्रत्येक चित्र हे ती सगळं त्याची माहिती येणार आहे त्याच्यावर.
बरोबर आहे. सर, आता ह्या ज्या नोटा दिसतात ह्या नोटा म्हणजे खूप जुन्या नोटा आहेत की पहिल्या कसं आपल्या आजोबा पंजोबाच्या काळामध्ये ते नोटा ठेवायच्या आणि त्या नोटा काढल्यानंतर ते ब्रेकेबल व्हायच्या.
हम्म हा हा
मग आज ह्या ज्या नोटा एवढ्या क्लिअर दिसतात यासाठी तुम्ही काय वापरलं सर?
हा आता नोटां ठेवण्यासाठी जे कलेक्शन करतात त्याला नुमिस्मॅटिक्स म्हणतात, कलेक्शन लोक जे करतात त्याला नुमिस्मॅटिक्स म्हणतात.
बर.
तर त्यांचे जे ग्रुप आहे त्याचे अल्बम वेगळे येतात, त्याचं स्टेपलर सुद्धा वेगळे येतं.
हम्म.
आपल्या स्टेपलरला असा कर्व येतो, ते पूर्ण प्लेन होतं, कारण की ही जी कॉईन होल्डर आहेत
बरोबर आहे. हा हा.
तर ही असं पूर्ण होतं ते.
बरोबर आहे. जाता जाता बारामतीकरांना आणि पंचक्रोशीमधल्या लोकांना तुम्ही काय मेसेज देताल?
बारामतीकरांना तर म्हणजे मी बारामतीतला असल्यामुळे बारामतीकरांना आग्रहाची विनंती असणार आहे माझी की तुम्ही नक्की प्रदर्शनाला, म्हणजे त्यांनी नक्की प्रदर्शनाला यावं.
नक्कीच नक्कीच. खूप दुर्मिळ आणि बहुमूल्य म्हणतात ना.
दुर्मिळ म्हणजे चोवीसशे वर्षापासूनच नाण्यांचा संग्रह आहे, त्याच्यामध्ये चंद्रगुप्त मौर्य यांच्या काळातील अशोक सम्राट, हे गौतम बुद्धांनंतरचे दोनशे वर्षानंतरचे जेवढे नाणे आहेत ते नाणे तिथं बघायला मिळणार आहे. त्याची एकूण एक त्याच्या वजनासहित त्याची माहिती तिथं लिहिलेली, मेटल कुठले, चांदी, सोने, पितळ, तांबे अशा प्रमाणात केलेले आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे.
ही कम्युनिटी कॉइन्स मध्ये येतात ही सगळं.
बरोबर आहे. आणि महत्वाचं कम्युनिकेटेड कॉइन्स आहेत, माझे व्ह्युअर जे बघत आहेत मी त्यांचं थोडक्यात माहिती सांगतो.
हम्म
हे तर बघा, इयर एकोणीसशे नव्वद, त्याचं मेटल कोणतं आहे, त्याचा वेट काय आहे, साईज आहे, शेप आहे आणि ते कुठं कुठं म्हणजे वापरण्यात आलेलं आहे सर्व.
मिंट मिंट कुठले
हा की सर्वांची तर माहिती दिलेली आहे आणि आपल्या मुलांना एवढं त्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे ना. आताची मुलं मोबाईल वापरतात, टीव्हीवरती कार्टून बघतात, त्यांना थोडस वेगळ्या वातावरणात घेऊन या. तुम्ही वेगळ्या वातावरणात आणलं ना, त्यांच्या नक्कीच एक थोडस एक वेगळंच काहीतरी तुम्हाला तुम्हीच अं, पाहताल की हे एक्झिबिशन संपल्यानंतर ती मुलं तुमच्याशी बोलतील की हो पप्पा मी आम्ही हे बघितलं, पप्पा आम्ही हे नोटा बघितल्या, आणि ह्याच्यातनं खरंच नक्कीच ते मुलं हुशार होणार आहेत.
बरोबर.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगला आम्हाला वेळ दिला, कारण अं, आज ऑफिसचा टाइम असतानाही तुम्ही आम्हाला एवढा बहुमूल्य वेळ दिला. आणि आठ नऊ दहा तारखेला सगळ्यांनी नटराज नाट्यकला मंदिरला यायचंच आहे, भव्य असं एक्झिबिशन होणार आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.